माळशिरस तालुक्यातील मौजे गुरसाळे येथे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांचे उपनेते माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी पाटील, सोलापूर संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या नेतृत्वात उपजिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. शाखा प्रमुख अंकुश हेटकळे, शाखा उपप्रमुख रवींद्र साळुंखे, कार्यप्रमुख शशिकांत बनसोडे, सहकार्यप्रमुख अंबादास रणदिवे, सचिव लालासाहेब मदने, सहसचिव शरद केंगार, सदस्य लखन झेंडे, बापू साठे, रवींद्र खिलारे, अक्षय खिलारे, संजय सुतार यांची निवड करण्यात आली आहे. यावेळेस शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख अर्जुन पिसाळ, कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, अकलूज शहर प्रमुख महेश पवार, गोटम पांढरे पाटील यांसह इतर गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते.